बोडके साहेब नमस्ते.
आता इथं पण नमस्ते, बोला.
ड्रायव्हिंगला बसलाय आत्ता, काय भानगड आहे?
छान वाटतंय गाडी चालवायला म्हणून.
कधी प्रवास चालू केलता?
आता प्रवास तर 16 तारखेपासून चालू केला.
16 तारखेपासून कुठे गेला तुम्ही?
गेलो आम्ही पानिपतला.
पानिपतला. आणि पानिपतवरनी येताना?
पानिपतवरून येताना
दिल्ली.
दिल्ली आधी.
उसके बाद?
दिल्ली झाल्यानंतर जयपूर.
जयपूर.
जयपूर झाल्यानंतर काय हो सर?
जयपूरवरून डायरेक्टच येतोय ना आपण?
हा.
नाही, इंदोर. हा, इंदोर गेला ना आता.
इंदूर गेलं.
हा, गेलं की आपण बायपास आलोय बाहेरनी.
होय का?
हा. ड्रायव्हिंग एवढा लांबचा पल्ला तुम्ही बाय कारनी गेला, बरोबर ना?
अगदी बरोबर.
मग ड्रायव्हिंगचं एवढं कसं ॲडजस्टमेंट केलं?
आमचे शेलार मामा जोडीला आहेत ना.
कुठले शेलार मामा कोण?
संतोष मामा शेलार.
बर.
Expert driver highway.
बर, highway special.
Highway special.
आणि त्यांच्या जोडीला कोण होता अजून?
त्यांच्या जोडीला आहेत कुंभार सर.
कुंभार सरांचा किती वाटा होता अंदाजे?
अहो, कुंभार सरांचा खारीचा का व्हायला पण वाटा आहे.
बर, आणि तुमचा?
अहो, आम्ही फक्त कसं आहे, तळीला येळकोट.
येळकोट येळकोट.
जय मल्हार.
आम्ही बी घेतली होती की राव साहेब 10 किलोमीटर.
अहो, मग आम्ही तुम्हाला बी धरू ना त्याच्यात, तळीला येळकोट.
हा, येळकोट. पण तुम्ही आता तळी उचलली ना?
अहो, तळी उचललं तरी भंडारा आम्ही तुम्हाला लावणारच की.
हा, नाही नाही, पण आता तळी उचलली की तुम्हाला बाहेर नाही का आपण जातो तुळशीला कुंकू वाहतो.
सगळे देवघरात इकडं तिकडं सगळीकडे निवड ठेवतो.
तिकडून आल्याच्या नंतर मग आतल्या मुलांना पानं वाटतो.
पानं, 1 रुपया, सुपारी आणि निवद.
सुपारी.
हे म्हणतो तुम्ही खाऊन टाका, रुपया खिशात टाका, पानं टाकून देऊ नका.
हा. हा, हे देवदेवाचा एक प्रकार.
प्रकार आहे. तसाच आपला प्रकार होईल ना. मग आता मी गाडी चालवतोय.
बर.
तळी येळकोट चालू आहे, आपली दुसरी गाडी पुढं आहे.
बर बर.
आपल्याला त्यांना जाऊन भेटायचं आहे, त्यांच्याबरोबर चहा पाणी नाश्ता करायचा आहे. मग आपला पण तसंच होईल ना.
बर बर. Yes yes sir sir.
पण त्यांना घेऊन करू ना आपण, मग जरा भारी वाटेल.
बरोबर आहे. चहा मारला नाही का आज सकाळचा?
सकाळचा चहा मारला असता तर अजून गाडी ह्याच्यापेक्षा चांगली चालली.
अरे हो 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 हो, तुमच्या ड्रायव्हर म्हणजे ड्रायव्हिंग क्षेत्राबद्दल आम्हाला कसलाही आक्षेप नाही. इथं वाहनं कमी दिसतात पण रोडला.
चांगलं आहे ना.
आहे ना, तुम्हाला मोकळी वाट गावली आहे. तुम्ही सर पण हेल्मेट घातलं नाही ड्रायव्हिंग करताना?
ठीक आहे ना.
हा हा हा. किती वर्ष झालं ड्रायव्हिंग करताय?
थांबली गाडी.
हो साहेब.
ड्रायव्हिंग करतो सर मी 90 सालापासून, 1990.
बर बर बर
1990चं माझं लायसन आहे.
90चं लायसन?
हो.
कोणत्या गाडीवर ड्रायव्हिंग शिकला?
Inter jeep.
म्हणजे?
Inter Mahindra inter jeep.
Jeep?
हो.
बर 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 बर. लायसन आपलं कुठं झालं?
Baramati मध्ये.
त्यावेळेस होतं RTO office?
हो.
बर.
RTO office नव्हतं तिकडं, आपलं त्या इरिगेशन कॉलनीमध्ये आपलं RTOचा तिथं मेळा भरायचा.
बर.
तिथं RTOचं लायसन मिळायचं.
आणि तवा जे मिळालं लायसन त्याच्यावर तुम्ही झेंडा फडकावताय?
त्याच्यावर आम्ही झेंडा फडकवलाय.
आतापर्यंत कुठं कुठं गेलाय भारतात त्या झेंड्यावर?
महाराष्ट्रात.
महाराष्ट्रात?
बऱ्याच ठिकाणी गेलो.
हा का पळस गेला, पळसाला पूर्ण लाल बुंद पान आहे इथं. तर असं हे आमचे घोडके बंधू, त्यांची ड्रायव्हिंग म्हणजे सेहवागत त्यांची बॅटिंग आहे, सेहवाग.
बर.
त्यांना जमत नाही की चार बॉल घ्यायचं, सेट व्हायचं आणि मग नंतर ते त्यांचं कसं आहे, आपलं आलं की आपला स्ट्राईक रेट आहे ना, तर टॉप क्वालिटीचा राहिला पाहिजे का हो, बॉल टू बोरन अशा स्वरूपाची बॅटिंग ड्रायव्हिंगमध्ये करतायत घोडके बंधू.
बर.
आता आपण लवकरच महाराष्ट्रात जाऊ. तर ओके, बस, नमस्कार.
ओके, नमस्कार, धन्यवाद.
असंच गोड बोलता तुम्ही सगळ्यांबरोबर?
असंच बोलतो, तुमच्यावर बोललो तसंच.
ठीक आहे, ओके सर.